मागील भांडणावरून डोक्यात घातला कोयता. मागील झालेल्या भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ करत लोखंडी कोयता तरुणाच्या डोक्यात मारून जखमी केल्याची घटना 1 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास राजूर जी नगर इथं घडलेली आहे. या प्रकरणी श्रीदत्त संतोष गुरव, वयवर्ष 19, राहणार बुवा गल्ली, भूषण नगर यानं सलगर वस्ती पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्याच्या फिर्यादीवरून नागेश परशुराम सोनेकर, राहणार माहीत नाही, यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी श्रीदत्त गुरव हा कामावरून घरी परत येत असताना नागेश यानं श्रीदत्त याची मोटरसायकल अडवली व जुन्या भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ करून तुला जास्त माज झालाय का, आमच्याशी भांडण करतो असं म्हणून त्याच्या हातातील लोखंडी कोयत्यानं श्रीदत्तच्या डोक्यात मारून जखमी केलंय असं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस नाईक जाधव करत आहेत.